नमस्कार मंडळी, आपल्या jadhavs in Australia या चॅनलवर मी दीपाली पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर ह्यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच की काका काकू आमच्याकडे आलेले आहेत दोन दिवस राहण्यासाठी आणि ते आल्यानंतर आम्ही ठरवलंच होतं की स्ट्रॉबेरी पिक करायला जाऊयात. आता इकडे स्ट्रॉबेरीचा स्प्रिंग चालू आहे सध्या, त्यामुळं सगळीकडे स्ट्रॉबेरीचा सीझन आहे आणि आम्ही ज्या एरियात राहतो तिथनं अगदी जवळच अंतरावर, पंधरा वीस मिनिटाच्या अंतरावरच भरपूर स्ट्रॉबेरी फार्म आहेत. तर स्ट्रॉबेरी पिक करायला यायचा प्लॅन केला मग आम्ही. आणि आजचं वेदरही खूप छान आहे. कालच यायचं होतं ॲक्च्युली आम्हाला, पण काल थोडासा रेन होता, मग कॅन्सल केला आम्ही आणि मग आज आलो आहे. आणि आमच्याबरोबर मग अजून दोन फ्रेंड पण आम्हाला जॉईन झाल्या. तर ह्या गौरीताई पण आलेली आहे आणि दुसरी माझी अजून एक मैत्रीण आहे शैला, तर ती पण आलेली आहे. तर आता बच्चे कंपनीला पण इकडे आता स्कूल हॉलिडे स्टार्ट झालेत, मुलांना मग स्ट्रॉबेरी पिक करायला यायचं होतं. सगळ्यांनीच आम्ही प्लॅन केला आणि सगळे आता स्ट्रॉबेरी पिकिंगला आलोय. तर हे माझ्या पाठीमागे फा फार्म आहे, हे स्ट्रॉबेरीचं तुम्ही पाहू शकता किती मोठं फार्म आहे. आणि शौर्यने इकडे स्ट्रॉबेरी पिक करून आणल्यात, त्याच्या पॉकेटमध्ये तर घेऊन येतोय आणि इथं आणून ठेवतोय.
हा, शौर्य बास झालं आता, खूप झालं.
तर <laughs> शौर्य आता खूप झाल्या आणि शौर्यने पण किती छान छान स्ट्रॉबेरी तोडून आणल्यात. जस्ट आता स्टार्ट झालाय ना सीझन स्ट्रॉबेरीचा, त्याच्यामुळे भरपूर स्ट्रॉबेरी आहेत.
हो.
गेल्या वेळी माझे आई बाबा आले होते, त्यावेळी पण आलो होतो आम्ही स्ट्रॉबेरीला पिकिंग करायला, पण तेव्हा सीझन संपत आला होता, त्यामुळे आम्हाला फार स्ट्रगल करावं लागत होतं स्ट्रॉबेरी चांगल्या चांगल्या शोधा शोधायला. पण आता एवढ्या अंतरावर गेलं तरी ही बकेट भरेल एवढं बा म्हणजे बा हे बॉक्स भरेल एवढं स्ट्रॉबेरी आहे.
हो.
त्यातल्या तरी आम्ही थोड्या म्हणजे अशा थोड्या कच्च्या, थोड्या अशा राईप झालेल्या अशा स्ट्रॉबेरी पिक केल्या आणि छान एक्सपिरियन्स आहे. दरवर्षीच आम्ही हा एक्सपिरियन्स घेतो इथे आणि वेगवेगळे फ्रेंड्स असतात आमच्यासोबत, तर छान वाटतंय. भरपूर लोक आलेली आहेत, तुम्ही पाहू शकता ह्या फार्ममध्ये किती स्ट्रॉबेरी लोक आता पिक करतायत.
तर असं आहे. आणि आपल्या इकडं स्ट्रॉबेरीचे पण आता बरेच म्हणजे आपल्या आसपासच्या आजूबाजूचे पण शेतकरी आता स्ट्रॉबेरी करायला लागले. स्पेशली ख खरं तर तसं महाबळेश्वर त्या साईडला स्ट्रॉबेरी आपल्याकडे असतात, पण आता आपल्या भागात पण पुणे जिल्ह्यात पण आता स्ट्रॉबेरी फार्मिंग होतं. तर असं आहे. आणि मस्त आता ह्याचं बघू आता घरी गेल्यावर, काकू आज पण आहेत माझ्याकडे, तर मस्त जाम वगैरे आम्ही स्ट्रॉबेरी शेक असं सगळं करणार आहे लवकरात लवकर, कारण की जास्त टिकणार नाही ह्या स्ट्रॉबेरी, म्हणून एवढ्या दोन दिवसातच आता ह्याचं बघू काय करता येईल ते घरी गेल्यावर आम्ही ठरवू. चला मग या तुम्ही पण सगळे स्ट्रॉबेरी खायला. आमच्या सगळ्यांच्या स्ट्रॉबेरी पिक करून झालेले आहेत. असे बॉक्स दिले होते आम्हा सगळ्यांना आणि एका बॉक्सची किंमत आम्ही आधीच तिथेच पे केली, तर ट्वेंटी फाय डॉलरचा हा एक बॉक्स आहे. तर अशी आम्ही सगळ्यांनी पिक केली आणि आता सगळ्यांचं पिक करून झाले. आता स्ट्रॉबेरी खूप सुंदर स्ट्रॉबेरी आहेत ना, छान आहेत एकदम, मस्त आहेत. सगळ्यांची स्ट्रॉबेरी पिक <laughs>
हा ना, गौरीच्या पण छान आहेत.
छान झालंय, मस्त आहे, छान एक्सपिरियन्स आहे स्ट्रॉबेरी पिक करण्याचा. आणि त्यात ग्रुपमध्ये आलं तर मजा पण येते, मजा मस्करी चालू असते आणि मस्त धमाल केली आम्ही स्ट्रॉबेरी पिक करता करता, भरपूर स्ट्रॉबेरी खाल्ल्या पण. आता खाऊन झालंय आमचं, पिक पण करून झालं, आता आम्ही जाणार घरी. तर चला निघायचं, <laughs> चला तुम्ही पाहिलंच आज आम्ही सगळे फॅमिली फ्रेंड्स स्ट्रॉबेरी पिकिंगला गेलो होतो आणि स्ट्रॉबेरी पिक करून आम्ही घरी आलो संध्याकाळी साडेचार वाजता.
ओके, बाय.
आल्यावर सगळ्यांचा आमचा चहा झाला, माझ्या सगळ्या फ्रेंड्स घरी आल्या होत्या. शैला काही थांबली नाही, खूप आग्रह केला की डिनर करूनच जा, पण त्यांना जायचं होतं एका ठिकाणी, त्यामुळे मग ते गेले लगेच. तर ताई आणि काकू आहेतच आहे. आणि इकडे पाहू शकता माझ्या <laughs> डायनिंग टेबलवरती सगळं तुम्हाला पाहायला भेटेल. <laughs> इकडे स्ट्रॉबेरीचे बॉक्स आम्ही दुपारी पिक करून आणलेले. आता ह्याचं काय करायचं बघू. आता मी काकूंकडून अजून एक नवीन रेसिपी शिकणार आहे <laughs> स्ट्रॉबेरी जॅमची. तर हे बॉक्स आणलेले आहेत. इकडे सकाळी आमचं जे जेवण बनवलं होतं त्यातलं काही शिल्लक आहे ते इकडे आणून ठेवलंय. आणि घरात आता बऱ्यापैकी असे आहे आमचं घराचं बघू शकता. आणि त्यानंतर इकडे आहेत आमच्या पुन्हा एकदा काकू.
हाय.
<laughs> तर आज एक खास मी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि आमच्या काकूंची स्पेशल रेसिपी आहे ती मोदकाची तुम्ही पाहिलीच. आणि हे आज बनवतायत काकू पाणीपुरीचं पाणी.
हम्म.
तर मला नाही वाटत तुम्ही कुठल्या यूट्यूबच्या रेसिपीमध्ये अशा पद्धतीचं पाणी कसं बनतं हे पाहिलं असेल. तर ही काकूंनी स्वतः त्यांच्या पद्धतीने तयार केलेली ही रेसिपी आहे. तर आपण काकूंनाच विचारू की त्यात त्या काय काय इन्ग्रेडियंट्स असणार आहेत पाणीपुरीच्या पाण्यात.
हा, ह्याच्यात आपण चिंच आणि गूळ भिजत ठेवलं होतं नाही का सकाळी, ते असं झालेलं आहे. आता ते आपण गाळून घेणार आहे नंतर. त्याच्यासाठी लागणार आहे हे दालचिनी पावडर, काळ सेंदा मीठ, काळं काळं मीठ म्हणतात त्याला, आणि पुदिना, कोथिंबीर आणि हिरवी मिरची लागणार आहे त्याला.
हम्म, बरोबर.
हे आता आपण हे सगळं याच्यात घेऊन बारीक करणार आहे.
हम्म, त्याचं एकदम पाणी करून घ्यायचं.
हां, पेस्ट करून घेणार ह्याची.
हम्म, हम्म, पाणी, हां बरोबर.
एकच मिरची टाकायची ना काकू?
हा, ये म्हणजे मुलांना पण खाता येतं ना.
हो हो,
आणि तुम्ही नंतर तिखट पाहिजे असेल तर तिखट पाणी बनवू शकता नाही का सेपरेट.
सेपरेट तिखट पाणी.
मग मिरची कोथिंबीर घेऊन ते पण पाणी घालून बारीक करू शकता आणि मग ते गाळून घ्यायचं पाणी, मग ते मिक्स करू शकता नाही का, जसं पाहिजे तुम्हाला तसं तिखट.
हां हां हम्म हम्म हां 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 बरोबर बरोबर. हां, आता हे एवढेच सगळं साहित्य असणार आहे आपलं.
एवढंच लागतं साहित्य, जास्त काय साहित्य नाहीये, पण टेस्ट छान होते नाही का.
<laughs> तर हो, खूप छान होते टेस्ट. आणि ह्यापूर्वी पण मी काकूंच्या हातचं पाणीपुरी खूपदा खाल्लेली आहे आणि हे पाणी पण खूप वेळा ट्राय केलेलं आहे पाणीपुरीचं. आणि बऱ्याचदा काकूंनी मला लिटरली बकेट असं असते, दह्याची बकेट इकडे येते, तर तेवढं भरून पण पाणी आधी आधी दिलेलं आहे. तर आता मी काकूंना म्हटलं मला आहे ना, म्हणजे काकू बनवायच्या आणि द्यायच्या, तर म्हटलं काकू एकदा तुम्ही माझ्याकडे याल ना तर मला तुम्ही प्रत्यक्ष समोर करूनच दाखवा.
हम्म.
आणि ॲक्च्युली आम्ही ते कालही केलं होतं. काल आमचा पाणीपुरीचा बेत झाला होता संध्याकाळी चार वाजता, पण तेव्हा आम्ही काही शूट नाही केलं.
हो.
पण काकूंना म्हटलं मला खास एक शूट घ्यायचं आहे ह्याचं पाणीपुरीच्या पाण्याचं कसं करायचं.
हम्म.
तर आज आम्ही फक्त पाणीपुरीचं पाणी बनवणार आहे आणि मी आज भरपूर पाणी करून घेणार आहे काकूंकडनं.
<laughs> आता आपण चला तर मग हे पाणी घालून हे बारीक करून घेऊयात.
हां हां चालेल. हां, पाणी घ्या त्याच्यामध्ये. तर आता इकडे पाहू शकता हे कोथिंबीर आणि पुदिना आणि ती जी मिरची घेतली होती आपण त्याचं असं पाणी टाकून असं बनवून घेतलंय पेस्ट. पेस्ट नाही ॲक्च्युली, पाणीच आहे हो ना.
हो, पेस्ट पाणी, हा पाणी घालून ते बारीक केलं फक्त नाही का.
हां हम्म आणि
तर आपण आता हे चाळणीमध्ये ओतून गाळून घेणार आहे नाही का.
हम्म चमच्याने वरती हे करून गाळून घ्यायचं ना.
हा हा ना, पाणी घालू शकतो.
अजून देऊ पाणी तुम्हाला?
हा, घालणार ना पाणी अजून.
हम्म त्या भांड्यातच देते मी काकू.
हा दे.
आणि ती पेस्ट राहिलेली काकू ती?
मी हे म्हणजे टाकून द्यायची नंतर, कारण त्याच्यात काय राहतच नाही ना टाकल्यानंतर.
अच्छा, हो हो बरोबर. ओतू वरून पाणी?
हा घाल. कारण ते बा मग ते कसं ज्यावेळेस आपण पाणीपुरी खातो तर ते असं तोंडात पण हे लागतं नाही का, चोथा असतो ना.
हा, ते चोथा राहतो आणि काय होतं मग ते त्याच्यापेक्षा ती पाण्याची चव जास्त भारी लागते आणि ते सगळं त्याचा अर्क उतरलेला असतो ना पाण्यामध्ये.
हा हा जास्त आहे. हम्म. हा ना.
तर नक्की तुम्ही ह्या पद्धतीने पाणी ट्राय करून पहा आणि नक्की कमेंट करून सांगा की आमच्या काकूंच्या पद्धतीने पाणीपुरीचं पाणी बनवलं तर तर तुमची पाणीपुरी कशी होती ते सांगा नक्की.
हा ना. हा ना. आता हे पण आपण घालून घेऊयात, गाळून घेतोय.
धरू का मी? हां मी सोडा.
हा दे.
हां तुम्ही सोडा. हां एवढं आता हलवून घ्यायचं ना.
हा.
कालपासून काकू आल्या आहेत, पण मी काकूंकडून नवीन नवीन गोष्टी पदार्थ शिकतेय बनवायला आणि भारी वाटते मला आणि त्यांच्यासोबत टाइम घालवताना पण खूप छान वाटतंय.
कालपासून आमचा वेळ कुठे गेला मला समजलंच नाही. आता जाणार आहेत काकू, अजून एक दोन तीन तास असतील.
हा.
संध्याकाळचे सात वाजत आलेत आता. आमचा असा दिवस आजचा असा गेला, कारण की रात्री पण आम्हाला लेट झालो झोपायला. आम्ही मॅच बघत होतो अडीचपर्यंत. तर सकाळी उठून मग सगळं आवरलं आमचं, नाश्ता पाणी झाला, नंतर मग बाहेर गेलो लंच झाल्यावर स्ट्रॉबेरीला. आता घरी आलोय आणि चालूच आहे आमचं. आणि घरात आहे ना एवढं भर घर भरल्यासारखं वाटतंय आमचं. आणि आम्हाला हे खूप आवडतं असं, म्हणजे कुणी आलं की असं वाटतं आम्हाला त्यांनी जाऊच नाही, इथंच राहावं आमच्याकडं. <laughs> आता काकांना उद्या जॉबला जायचंय, नाही तर अजून काका काकू राहिले असते तर आवडलं असतं आम्हाला.
<laughs> हो ना.
पण ते आता इंडियाला जाणारच आहे, आम्ही सांगितलंच आहे तुम्हाला थोड्या दिवसातच. आता ते रिटायरमेंट घेत आहेत काका आणि इंडियाला जाणार आहेत. पण त्याच्या आधी आम्ही परत एकदा भेटणार आहे, कारण की मला बार्बिक्यू खायचं आहे.
हा. <laughs> बनवूया ना बार्बिक्यू पण नाही का.
<laughs> हो, काकांच्या हातचा बार्बिक्यू खायचा आहे मला, त्यासाठी आम्ही परत एकदा भेटणार आहे.
हा. हा. आता हे आपण पाणी गाळून घेतलेलं आहे. चिंच आणि गुळ, गुळाचं आणि पुदिना टाकलेला होता आपण आधी, पुदिना आणि कोथिंबीर आणि एक हिरवी मिरची घातलेली आहे त्याच्यात.
हम्म.
आता आपण हे घालणार आहोत दालचिनी पावडर बनवली होती ना, ते घालणार आहोत.
हम्म. हलवून घ्यायचं आणि
आणि हे आपलं सेंदा मीठ, काळं मीठ, ते एक स्पून घालायचं नाही का.
हम्म.
म्हणजे जसं तुम्हाला कशी टेस्ट बघू शकता नाही का, अजून घालायचं तर घालू शकता नाही का अजून तुम्ही.
हम्म. हम्म, बरोबर. हे दोनच मला वाटतं हेच याच्यामुळेच ती मॅजिक म्हणजे होतं नाही का, टर्निंग पॉईंट ठरतोय ह्या पाण्याचा असं मला वाटतं.
हां. हां. हां.
त्या काळं सॉ म्हणजे ब्लॅक सॉल्टमुळं आणि जी दालचिनी पावडर टाकली आहे ना त्यांनी एक वेगळाच फ्लेवर येतो, खूप भारी पाणी लागतं.
हां. हा ना.
आणि जर हां
आणि हा आणि गूळ कमी वाटत असेल तुम्हाला, गोड पाहिजे असेल तरी अजून तुम्ही त्याच्यात गूळ घालू शकता नाही का.
हम्म. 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 खूप भारी स्मेल येतोय पाण्याचा.
हा. <laughs> ते दालचिनीचा स्मेल खूप छान येतो नाही का.
<laughs> हा स्मेल छान आहे.
आणि हे काळ काळा मीठ.
हो, काळं मीठ, हो बरोबर.
हा.
आणि त्याच्यात गूळ टाकायचं काकू आपण का करू आणि मग हा मग सांगू आपण.
आणि आपण टेस्ट करू शकतो आणि हा मग ऍड करूया.
हा मग चालेल.
हा.
<clears throat> असं पाणी तयार झालंय.
हा. बघ तू टेस्ट करून.
घेऊ का चमचा आहे का?
हा, कमी देते.
हां नाही असं ते पाण्याचाच आहे काकू, द्या तसाच थोडंसं द्या हातावरती, किंवा चमच्यानेच घेते मी ते, किंवा छोटा चमचा घेते मी.
हा. नाही घे की.
नाही नाही राहू दे, काय नाही.
पाणी अजून ऍड पा ह्याच्यात पाणी एवढं तरी बसेल अजून नाही का.
गूळ टाकायची पण गरज नाहीये, परफेक्ट झालेलं आहे सगळं, बरोबर आहे.
हा हो ना. हा.
अजून थोडंसं घट्ट वाटतंय आपल्याला, आपण थोडंसं पाणी ऍड करू.
हो घट्ट आहे हे. हा एवढं ऍड करू शकतो नाही का पाणी आपण.
हम्म चालेल. खूप छान झालंय, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि कॅमेऱ्याच्या मागं आमचं कोणी दाखवते मी तुम्हाला नंतर, कारण की ती माझी फ्रेंड, माझी ताई नंतर एक रेसिपी बनवणार आहे, ती पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
<laughs>
आज माझे आलेले हे पाहुणे नाहीये बरं का, तुम्ही गैरसमज करून घेऊ नका, हे माझेच लोक आहेत, त्यामुळे ते आलेत म्हणून मी हक्काने त्यांना सांगते करायला.
हा.
आणि ते सांगायची गरजच नाही, तेच पुढाकार घेऊन घरात करत असतात. आमचा एवढा घरोबा आहे की गेल्यावर आम्हाला सांगायला नाही लागत की मला ही हेल्प कर, ती हेल्प कर, आम्ही सगळे पुढं होऊन काम करत असतो.
हा ना.
त्यामुळे एवढं फ्रेंडली आहेत त्या घरात. कॅमेऱ्याच्या पाठीमागे जे आहे माझी ताई, तिच्या घरात गेल्यावर पण मला सगळं माहीत असतं कुठं काय, तिलाही माहिती आहे, इथं सांगायला नाही लागत आम्हाला काय एकमेकींना.
आपण आता थोडं पाणी घालू नाही का.
हम्म, ओके
हम्म.
झालं. आता एवढं इनफ होईल मला वाटतंय ना.
हा हा, अजून पण बसेल पाणी थोडं नाही का, जर कमी ओके हा ना.
नाही पण ओके एवढं मला वाटतंय. हां ओके.
असं झालं तयार पाणीपुरीचं पाणी.
पाणी पाणी आपलं बनवून रेडी आहे आणि आम्ही मस्त टेस्ट केलं तिघींनी पण, खूप छान झालेलं आहे. फक्त आता थोडं थंड होण्यासाठी आपण त्यात आईस क्यूब पण टाकू शकतो.
हम्म.
तर आईस क्यूब मी ऍड करते आता ह्याच्यामध्ये. किती टाकायचे काकू अंदाजे?
चार पाच किंवा फ्रीजमध्ये पण ठेवू शकता तुम्ही एक तास नाही का, फ्रीजमध्ये ठेवलं तरी हे थंड होतं.
हां हां हो हो.
हा
पण जर इन्स्टंट तुम्हाला बनवल्या बनवल्या जर खायचं असेल पाणी तर मग तुम्ही आईस म्हणजे आईस क्यूब किंवा आईस काही असं म्हणजे टाक ऍड करू शकता त्याच्यामध्ये.
हा तर हा हम्म. हो, कारण थोडं थंड खायला छान लागतं नाही का ते.
एवढं टाकू सगळं? छान लागते हो. हे काय फ्रीजमध्ये ठेवून पण ते तसंच होणार असतं, पण हे असं आईस क्यूब पण तुम्ही टाकून पाण्या पाण्याचा आनंद घेऊ शकता.
हम्म. हो, तसंच होणार. हम्म. करू शकता.
आणि हे not necessary की पाणीपुरी सोबतच हे पाणी खाल्लं पाहिजे, उन्हाळ्यात पण आपण खाऊ शकतो आहे ना.
<laughs> हो नाही, आणि हे हेल्दीच आहे ना, म्हणजे पुदिना कोथिंबीर आणि हे असं जरी पिलं तरी आपल्या तब्येतीसाठी चांगलंच आहे नाही का, पा पुदिन्याचं पाणी.
हम्म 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 बरोबर बरोबर.
हा हो हा हो.
पुदिना तर चांगला आहे, थंड असतो पुदिना, त्याच्यामुळे उन्हाळ्यासाठी स्पेशली खूप चांगलं आहे. हेल्दी आहे वॉटर, हेल्दी वॉटर म्हणू शकतो आपण याला.
<laughs> तुम्ही असं पण पिऊ शकता नाही का, म्हणजे पाणीपुरीची गरज नाही पुरीची.
हो हो. मी माझा तर प्लॅन तसाच आहे की फक्त प्यायचं पाणी. <laughs> शौर्यासाठी पाणीपुरीचं पाणी आहे खरं, पण माझ्यासाठी फक्त पाणी पिण्याचं पाणी आहे.
हा ना.
हो. तर हे झालं आमचं पाणीपुरीचं पाणी रेडी. आमचं पाणीपुरीचं पाणी बनवून झालेलं आहे आणि आता आमच्या डिनरमध्ये आज साऊथ इंडियन मेनू आहे. इडली इडली काल होती, आज डोसा आहे. <laughs> तर इकडे डोसे बनवायचं काम चालू आहे काकूंचं.
हा. हा.
उत्तप्पा करतायत आता ऍक्च्युली. त्या डोसे केले मुलांना, डोसे प्लेन डोसे पाहिजे होते, तर डोसे खाऊन झालेत त्यांचे.
हम्म.
आता ते त्यांचं टी व्ही पाहताय. इकडं हे डोसे करून ठेवलेत, आता इथे उत्तप्पा करताय काकू. आणि आमची सायली काय करते, वेदांत काय करतोय, शौर्य दादा काय करतोय मी दाखवते. हाय शौर्य.
हॅलो.
ओके, काय खाल्लंस ते सांग.
डोसा, प्लेन डोसा आणि पाणीपुरीचे पाणी.
आणि <laughs> त्याने डोस्याबरोबर बटाट्याची भाजी किंवा चटणी असं काही न खाता पाणीपुरीचं पाणी खाल्लंय. आपण वेदांत दादाला विचारूयात. हॅलो दादा, काय काय खाल्लंस तू सांग.
हॅलो. मी डोसे खाल्ले, बटाट्याची भाजी खाल्ली आणि ते मिरची चटणी हा ते.
चटणी खाल्ले. आणि तुला आवडली का?
हो, खूप छान झालं सगळं.
You also drank the
या.
हा, आणि सगळ्यांनी कुणी कुणी बनवलं होतं सांग? सगळ्यांनी मिळून बनवलेलं ना?
हो,
आवडलं तुला?
खूप आवडलं.
आणि अजून आमचा एक आता मेन माणूस दाखवते मी तुम्हाला. आणि आमच्या मेन माणसाने तर काय केलंय ते पण दाखवते. हे बघा आमचं कार्टून, तिथे छोटंसं पिल्लू बसलंय एक, आणि त्यांनी इथं काय केलं हे पण बघा.
काय करते का सायली तू?
काय केलंय हे इथं? तिचं प्ले हे स्लाईम बरोबर खेळती आमची सायली आणि तिचं डिनर चालू आहे. ली, काय खातीयस तू? सांग काय खातीये सांग. पाणी पितीये सांग ना. हाय ताई.
हॅलो.
आणि ताईनीच सगळे डोसे बनवलेत. आता काकू उत्तप्पा बनवतायत तिकडं, हो ना? साऊ तुला आवडलं नाही का? आवडलं? मग खा खात का नाही तू? खाऊन घ्या, चला पटपट खाऊन घ्या. Good girl. आता इथं ह्या तिघांना ताटं करायची आहेत आम्हाला. सकाळची आमची कढी पण आहे, <laughs> ती पण गरम करून घेतली आहे इकडे. आणि आता डोसे आणि इकडे बटाट्याची भाजी आणि चटणी बनवून तिकडे ऑलरेडी डायनिंग टेबलवर मी नेऊन ठेवलेली आहे. कालचा आमचा जो व्हिडिओ होता तो एंड करायचा राहिला होता, तर मी तो व्हिडिओ आज एंड करते. तर ताई आणि काकू अजूनही माझ्यासोबत आहेत. तर आता आम्ही मी निघाली आहे जॉबला. आज आहे ट्यूजडे.
हम्म.
दोन तीन दिवस एकत्र राहिलो आम्ही, खूप छान वाटतंय. काका आणि भाऊजी रात्रीच गेले कारण त्यांना पहाटे जायचं होतं जॉबला. हे पण जॉबला गेलेत. माझा लेट असतो जॉब नऊ वाजता, आता वाजता साडेआठ. आता मी निघाली आहे.
हो ना.
ताई काकू दोघी पण निघाल्यात.
हो नाही, खूप छान वाटलं आम्हाला पण दोन दिवस नाही का दीपाली बरोबर वेळ घालवला. असं तर येतो आम्ही, भेटतच असतो, पण अं, राहिलोय पहिल्यांदाच आम्ही इथं तिच्याकडे, तर खूप छान वाटलं नाही का, म्हणजे काकांना
<laughs> हम्म. हम्म.
आणि रात्री पण लेट झाला ना आपल्याला जायला, त्यामुळे मग काल पण राहिलो
पण. हा ना. हम्म.
ताई
मग.
नाही.
ताईनी पण रात्री तिची गाडी आणली होती भाऊजींनी त्यांची. मग रात्री अकरा वाजले. मग एवढ्या म्हटलं ती राहती फोर्टी फाय मिनिट्सवर, म्हटलं एवढ्या लांब रात्री नको ट्रॅव्हल करू. मग सगळेच राहिले, काकू पण राहिलं. मग आता जाता जाता ताई काकूंना ड्रॉप करेल घरी काकूंच्या आणि मग जाईल पुढे.
हो.
आमच्या इकडे बच्चे कंपनी ऑलरेडी गाडीत बसली आहे ताईच्या. आणि आता आम्ही निघतोय. मला तर वाटतंय आज घरी सुट्टी घेऊन राहावं. राहायचं का खरंच? माझं माइंड चेंज करू वाटायला लागलंय मला आता.
<laughs> आता जॉबला निघाल.
जाऊ दे, आपण परत एकदा असंच प्लॅन करू काकू.
हो हो, असंच करू प्लॅन. हा ना.
हा नक्की प्लॅन करू.
हो.
आणि तुम्ही दोघे आला, thank you so much. खूप छान वाटतंय काकू.
हो, खूप छान वाटलं नाही का.
हम्म, परत या, आपण परत नक्की प्लॅन करू.
हो, येऊ ना, भेटूया असंच नाही का.
हा परत भेटू. आपण भेटतच असतो पण असं भेटणं वेगळं.
हम्म. हा हा.
हो तर चालेल, मग इथंच थांबते मी आणि भेटू पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.
Bye bye.
Bye.